श्रीमद्भागवत भागवत महापुराण स्कंद सहावा अध्याय अकरावा रुद्रासुराची वीरवाणी आणि भागवत प्राप्ती शुकाचार्य म्हणतात परीक्षिता असुरसेना भयभीत होऊन पडू लागली होती त्याचे सैनिक इतके व्याकुळ झाले होते की त्यांनी आपल्या स्वामीच्या धर्मानुकूल म्हणण्याकडे सुद्धा लक्ष दिले नाही रुद्रासुराने पाहिले की काळाची अनुकूलता असल्यामुळे देवसुरांच्या शेनेला चोपित आहेत आणि ती सेनापती नसल्यासारखी छिन्ना विछिन्न होऊ लागली आहे राजन हे पण उत्तराासुराला हे सहन न होऊन क्रोधामुळे त्याच्या अंगाचा तिळपापड झाला मोठ्या बळाने देवसेनेला रोखून धरून त्याचा तिरस्कार करीत म्हणाला शूद्र देवतांना रणभूमीवरून पडणाऱ्या असुरांवर पाठीमागून प्रहार करण्यात काय पुरुषार्थ हे हो तर आपल्या आईचा मळ आहेत परंतु स्वतःला शू समजणाऱ्या तुमच्या सारख्यांनी भित्र्या लोकांना मारणे ही काही भूषणवह गोष्ट नाही आणि त्यामुळे तुम्हाला स्वर्गही मिळणार नाही जर तुमच्यामध्ये युद्ध करण्याची शक्ती आणि उत्साह असेल तसेच जीवन जिवंत राहून विषय सुख भोगण्याची इच्छा नसेल तर क्षणभर माझ्यासोबत पुढे उभे रहा रुद्रासुर अतिशय बलाढ्य होता तो आपल्या आकारानेचा शत्रू असणाऱ्या जवाना भयभीत करू लागला त्याने क्रोधाने एवढा प्रचंड शिवनाद केला की तो एकूणच लोक विशुद्ध झाले रुद्रासुराच्या भयानक कर्जनेने सर्व देव मूर्छित होऊन जमिनीवर पडले जणू काही त्याच्यावर विजच कोसळली जसा मधमुक्त हत्ती देवनच्या जंगल तुळवतो त्याचप्रमाणे रणाशूर उतरासूर हातात त्रिशूळ घेऊन भीतीने डोळे बंद करून पडलेल्या देवसेनेला लाथांनी तुडवू लागला त्या धमाक्याने पृथ्वी डुगमगू लागली त्याचे हे कृत्य देवराज इंद्राला सहन झाले नाही तो जेव्हा त्याच्यावर धावून आला तेव्हा त्याने आपल्या शत्रूवर एक मोठी गदा फेकली ती असहाय्य गदा येता येताच त्याने सहजपणे आपल्या डाव्या हाताने पकडले राजन क्रोधाने लालबंद होऊन अत्यंत पराक्रमी उत्तरासुराने त्याच गदेने इंद्राचे वाहन असलेल्या हत्तीच्या डोक्यावर गर्जना करीत प्रहार केला त्याच्या त्या पराक्रमाची सर्वजण अतिशय प्रशंसा करू लागले उत्रासुराच्या गदेच्या आघाताने एरावत हत्ती वजाघात झालेला पर्वताप्रमाणे कोसळला डोकी फुटल्याने रक्त ओकत तो इंद्रासह हा अठ्ठावीस हात मागे सरला आपले वाहन ऐरावत मूर्छित होऊन पडल्याने इंद्र ईशन्य झाला हे पाहून महात्म्या उत्तासुराने त्याच्यावर पुन्हा गदार टाकली नाही तोपर्यंत इंद्राने आपल्या अमृतश हातांच्या स्पर्शाने घायाळ झालेल्या ऐरावताची व्यथा नाहीशी केली आणि तो पुन्हा युद्धभूमीवर उभा राहिला परीक्षिता भाऊ विश्वरूपाचा वध करणारा शत्रू इंद्र युद्धासाठी हातात वज्र घेऊन पुन्हा समोर आला आहे हे ऋतासुराने पाहिले तेव्हा त्याला इंद्राच्या त्या पाप कर्माची आठवण झाली आणि शोक आणि मोह याने युक्त होऊन उपहासाने तो त्याला म्हणू लागला ऋत्रासूर म्हणाला ज्या विश्वरूपाला रूपाने ब्राह्मण आपले गुरु आणि माझ्या भावाची हत्या केलेल्या तुझ्यासारख्या शत्रू माझ्या समोर उभा आहे हे माझे सुदैवच अरे दुष्टा मी तुझ्या पाषाणासारख्या त्या कठोर हृदयाला माझ्या शुळाने विदीर्ण करून आज माझ्या भावाच्या ऋणातून मुक्त होईन एवढी हे भाग्याची गोष्ट स्वर्गाची इच्छा करणारा निर्दय माणूस यज्ञामध्ये जसे पशुचे डोके उडवितो त्याचप्रमाणे ब्राह्मण यज्ञदीक्षा घेतलेला तुझा गुरु आत्मवेक्ता आणि निष्पाप अशा माझ्या मोठ्या भावाची तू विश्वासघात करून तलवारीने तिन्ही डोके उडवलीस लज्जा लक्ष्मी दया आणि कीर्ती तुला सोडून गेली आहे ज्याची निंदा राक्षसांनीही करावी अशी नीच कर्म तू केली केली आहेस माझ्या त्रिशूळाने आज तुझ्या तु शरीराचे तुकडे तुकडे होऊन जातील मरताना तुला फार कष्ट होतील तुला अग्निस्पर्शही करणार नाही तुला तर गिधाडे टोचून टोचून खालील तुझ्यासारख्या नीच आणि क्रूर व्यक्तीला साथ देणारे ही अज्ञानी देव माझ्यावर शास्त्राचा प्रहार करीत आहेत मी माझ्या तीष्णतिशूलाने त्याचे मस्तके छदून त्यांच्या गणासह हो भूतनाथांना बळी म्हणून अर्पण करेन हे वीर इंद्रा कदाचित तू माझे शेणा मारून आपल्या वज्राने माझे मस्त गुळवशील तेव्हा मी माझ्या शरीराचा बळी पशुपक्ष्यांना समर्पित करून ब कर्मबंधनातून मुक्त होईन आणि महापुरुषाच्या चरणराजाचा आश्रय घेईन हे देवराजा मी तुझ्यासमोर तुझा, तुझा शत्रू उभा आहे आता तू तु माझ्यावर तुझे अमोल वज्र का सोडित नाहीस जशी कंजूस माणसाकडे केलेली याचना निष्फळ होते तसेच तुझ्या गदेसारखेच वज्र निष्फळ होईल असा संशय तू मनातच आणू नकोस इंद्रा तुझे हे वज्र श्रीहरीचे तेज आणि दधीची ऋषीच्या तपश्चरेने तेजस्वी झाले आहे श्री विष्णूच्या आज्ञेप्रमाणे वज्राने तू मला मार कारण जिकडे भगवान श्रीहरी आहे तिकडे विजय लक्ष्मी आणि सर्व गुणांचा निवास असतो भगवान संकर्षणाच्या आज्ञेनुसार मी आपले मन त्याच्या चरणकमलाशी लीन करीन तुझ्या वज्राचा वेग मला नव्हे तर माझ्या रूप फास तुळवून टाकेन आणि मी शरीराचा त्याग करून मुनिजनांच्या गतीला जाई जे पुरुष भगवंतावर अनन्य प्रेम करतात त्यांचे भक्त असतात त्यांना ते स्वर्गम पृथ्वी आणि रसातळातील संपत्ती देत नाहीत कारण त्यातून द्वेष उद्वेग मानसिक पीडा कलह दुःख आणि परिश्रम साथी लागतात यंद्र आमचे स्वामी आपल्या भक्तांचे धर्म अर्थ आणि कामासंबंधीचे सर्व प्रयत्न निष्फळ करतात आणि खरं म्हणाल तर त्यातूनच भगवंताच्या कृपेचे अनुमान करता येते कारण ज्याचा असा कृपाप्रसाद जवळ स्वतःचे असे काही न बाळगणाऱ्या भक्तांचाच अनुभवाला येतो याखेरी इतरांना तो दुर्लभ आहे हे प्रभो आपण माझ्यावर अशी कृपा करा की आपल्या चरण कमलांची अनन्य भावाने सेवा करणाऱ्या आपल्या भक्ताची सेवा करण्याची संधी मला पुढच्या जन्मातही प्राप्त हे प्राणवल्लभा माझे मन आपल्या गुणाचे स्मरण करीत राहो वाणी त्याचेच गायन करो आणि शरीर आपल्या शेवितस लागून राहो हे सर्व सौभाग्य निधी मी आपल्याला सोडून स्वर्ग ब्रह्मलोक भूमंडळाचे साम्राज्य रसातळाचे एक राज्य योगाच्या सिद्धी एवढे काय याची सुद्धा इच्छा करीत नाही जशी पक्ष्यांची पंख न फुटलेली पिल्ले आपल्या आईची वाट पाहत असतात जशी भुकेलेली लहान मुले आपल्या आईचे दूध पिण्यासाठी आतुर असतात आणि जशी विरही पत्नी आपल्या प्रवासाला गेलेल्या पतीच्या भेटीसाठी उत्कंठीत झालेली असते त्याचप्रमाणे हे नैना माझे मन आपल्या दर्शनासाठी उतार वेळ झाले आहे हे प्रभो माझ्या कर्मामुळे जन्ममृत्यूच्या फिर्यात भडकत असता भगवंताचे प्रेम भक्तांशी माझी मैत्री जडो तसेच हे स्वामी जे लोक आपल्या माहेने देह घर दार इत्यादीमध्ये आसक्त आहेत त्यांच्याशी मात्र माझा संबंध येऊ नये गोपाल कृष्ण भगवान की जय भक्तांना व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा म्हणजे याच्या पुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील जय श्री कृष्णा